यातून एक चांगलं चिपळूण, एक सक्षम चिपळूण, सुंदर चिपळूण आणि नव्या दिशेने जाणारं चिपळूण आपण सगळ्यांनी मिळून उभं करूया. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व मंडळी जमलात. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या वतीनं आपण जो आम्हाला जो जनाधार दिलात, कौल दिलात, त्याबद्दल आपल्या सर्व जनतेचं मनापासून आभार आणि कौतुक करत असताना, आभार आणि धन्यवाद देत असताना आपल्या सर्वांच्या विश्वासाला तडा जाणार नाही यासाठी आम्ही निश्चितपणे काम करू, हा आशावाद आणि आश्वासन या ठिकाणी देतो. काही कारणास्तव पालकमंत्री साहेब या कार्यक्रमाला हजर होऊ शकले नाहीत, पण त्यांनी या कार्यक्रमाला आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. जे चिपळूणच्या जनतेबरोबर ते सदैव आहेत आणि यापुढच्या काळात या सगळ्या चिपळूणच्या विकासासाठी त्यांचा निश्चित आपल्याला हातभार लागेल. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे नेते मंडळी असतील आणि शासन प्रशासन या सगळ्या बाबतीत चिपळूण नगरीला सहकार्य करण्याच्या दृष्टीने आम्ही सगळ्यांचं सहकार्य उभं करू, एवढं आपल्याला आश्वासन देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. प्रशासनाने हा
महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
दुसरे मंत्री माननीय योगेशजी कदम, या दोनही मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांचा आपल्याला जसा चांगल्या पद्धतीनं उपयोग सरकारमध्ये आपल्या भूमिका मांडण्याकरता येणार आहेत, तसं ज्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं ते आपल्या विभागाचे खासदार माननीय नारायणराव राणे हे या विभागाचे खासदार आहेत, यांचाही तितकाच महत्त्वाचा उपयोग आपल्याला सर्वांना होणार आहे.
छत्रपती शिवराय, भारतीय राज्यघटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर दिघे साहेब, आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय नारायण राणे साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि विशेष करून चिपळूणवर जास्त प्रेम असलेले आपल्या सर्वांचे लाडके असे पालकमंत्री उदय सामंत साहेब, गृहमंत्री योगेशदादा कदम आणि आपल्याला या व्यासपीठावर उपस्थित मला आशीर्वाद द्यायला आलेले गुहागरचे माजी आमदार आदरणीय नातूसाहेब, तब्येत ठीक नसल्या कारणानं चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार, माझे मार्गदर्शक आदरणीय सदानंद चव्हाण साहेब, भाजपचे नेते आणि आम्हाला नगरपालिकेमध्ये जेव्हा सगळ्या नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी ज्यांचा प्रयत्न खूप खूप प्रयत्न केला ते आमचे मार्गदर्शक प्रशांत यादव साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय शशिकांत चव्हाण साहेब, माझ्या पाठी सतत मला मार्गदर्शन करणारे आणि आपल्या चिपळूण जिल्ह्यात चिपळूण तालुक्यातीलच नव्हे तर अखंड जिल्ह्याबाहेर ज्यांनी उद्योगाला फार मोठं केलं आहे ते आमचे विलास शेठ, उपस्थित सर्व माझ्याबरोबर निवडून आले सर्व नगरसेवक नगरसेविका, माझी आई संगीता सकपाळ, समोर बसलेले श्रीरामभाऊ खरे, अरुण भोजने, उदय ओतारी, विजय चितळे, विलास खेराडे, डॉक्टर रिळकर, वेळोवेळी मला मदत करणारे डॉक्टर जबळे, सर्वांचीच नावं द्यावी असेच सर्वजण समोर बसलेले सर्व माझे मार्गदर्शक, माता बंधू भगिनी, मला खराच आनंद होतोय. आत्ता हा दिवस सुवर्ण अक्षराने लिहावा अशा पद्धतीचा आजचा दिवस आहे आणि सर्व उपस्थित माझे प्रिय चिपळूण नागरिकांना सर्वप्रथम मी माझा नमस्कार करतो. कारण चिपळूण शहराबरोबरच ह्या चिपळूण नगर परिषदेला एक समृद्ध गौरवशाली इतिहास आहे. अशा सुसंस्कृत आणि सर्वच क्षेत्रात आघाडीवर असलेल्या शहराचा प्रथम नागरिक म्हणून मला जे नगराध्यक्ष पदाचा मी आता पदाभार स्वीकारला, अशा माझ्या मनात प्रचंड असा आनंद आहे, त्याच पद्धतीनं अभिमान आहे आणि त्याच पद्धतीनं जबाबदारीची भावनाही आहे. चिपळूण शहराच्या जडणघडणीमध्ये अनेक नगराध्यक्ष असतील, अनेक मुख्याधिकारी असतील, जे हयात आहेत त्यांची मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि जे हयात नाहीत त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आपल्याला चिपळूण शहराच्यामध्ये आज माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या नगरपालिकेचा नगराध्यक्ष झाला आणि माझ्यासाठी नव्हे तर सामान्य माणसाच्या विश्वासाचा हा विजय आहे. या चिपळूणवासियांनी जो मला बहुमान दिला तो मी कधीच विसरणार नाही, कधीच विसरणार नाही. खरं तर आजचा क्षण बघण्यासाठी माझे वडील हवे होते, परंतु कोरोनाच्या काळामध्ये त्यांचं निधन झालं, पण त्यांची आठवण आज माझ्या मनामध्ये आहे. आता चिपळूणचा मी 38वा नगराध्यक्ष आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं हा मी पदाभार स्वीकारलेला आहे, परंतु खरंच नावं घ्यावी अशी, कारण रंगनाथ बापू चितळे असतील, रामचंद्र बापू चितळे असतील, सदाशिव भोसले असतील, श्रावणशेठ दळी असतील, शांताराम बुरटे असतील, हेमलताताई बुरटे असतील, उषाताई लवेकर असतील, अशा अनेक मान्यवरांनी आपल्या या चिपळूणच्या नगरपालिकेला अनेक अनेक गोष्टीने पुढे नेण्याचा प्रयत्न केला. त्यांचे पण मी यासाठी आभार मानतो, त्यांना मी वंदन करतो. काही जबाबदारी, ही पूर्ण जबाबदारी फार मोठी माझ्यावर आहे. कारण चिपळूण नगरपालिकेचा जो आजचा जो 150वा जो शतकोत्तर जो साजरा करणार आहोत आपण. मित्रांनो, 16 डिसेंबर 1876 रोजी ब्रिटिशांच्या काळामध्ये चिपळूण नगरपालिकेची स्थापना झाली आणि ही स्थापना सुवर्ण महोत्सवी वर्षात आपण पदार्पण करत असताना 21 डिसेंबर रोजी आकाश लिंगाडे साहेबांनी, निवडणूक अधिकारी आपले, यांनी आपल्याला मला नगराध्यक्ष म्हणून घोषित केलं. त्याच्या 4 दिवस आधीच आपली नगरपालिकेला आपण 150व्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आपण वाटचाल करत होतो. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे की एक चिपळूणचा सर्वसामान्य कार्यकर्ता, एक छोटासा कार्यकर्त्याला नगराध्यक्ष म्हणून तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक मी सर्वांचे आभार मानतो. विशेष चिपळूणबाबत सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेकाच्या वेळी एक महिनाभर राहायला इथं होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, इंदिरा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, यांच्या सर्वांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे, पावन झालेली भूमी आहे. त्यामुळे ही आपल्याला त्या सगळ्याचा वारसा जपणं गरजेचं आहे. कोकणाची सांस्कृतिक राजधानी म्हणून आपण इथे चिपळूणला आपण समजलं जातो. त्या नगरीची स्वतंत्र एक वेगळी ओळख आहे. परंतु डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांची परंपरा सांगणारी ही भूमी आहे. अशा या सुसंस्कृत, ऐतिहासिक आणि प्रगत चिपळूणसाठी मला मोठे असे दूरदृष्टीने काम करायचं आहे. त्यासाठी मला तुमच्या सर्वांचे प्रेम, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचं सहकार्य लागणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आज जो दिलेला जो माझा जो विश्वास आहे, त्या विश्वासाला मी कदापि तडा जाऊन देणार नाही, एवढंच मी या क्षणी विश्वासानं सांगतो.